नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली 38 क्विंटल, किमान दर 8200 रुपये, कमाल दर 8400 रुपये, सर्वसाधारण दर 8300 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली 730 क्विंटल, किमान दर 5650 रुपये, कमाल दर 5740 रुपये, सर्वसाधारण दर 5650 रुपये. पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा आवकाली 63 क्विंटल, किमान दर 4500 रुपये, कमाल दर 5350 रुपये, सर्वसाधारण दर 4900 रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती.